Hello guys, welcome to my channel Sanket champion. तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगवर. तर आज मी vada pav बनवणार आहे. तर vada pav बघा मी कशी बनवते. तर आता मी मार्केट चालली आहे. वाजले आहे 9:30 रात्रीचे. संकेत आहे ना या गल्लीमध्ये खूप घाबरतो. तर मला बाहेर बसवलं आहे, त्याला खाली जायचं आहे दुकानात, त्याला चिप्स घ्यायला. तर मला सांगतो की बस तू बाहेर, मी जाऊन पटकन येतो आहे. तर त्याला या गल्लीत का भीती वाटते मला काहीच माहिती नाही. फक्त एक नेबर ऑफ झाला आहे, त्याची डेथ झालेली, तर त्याला वाटतं त्याची आत्मा नाही तर किंवा भूत येतं. तर बघा संकेत कसं जाणार आहे आता.
तर गाईस, तर मी खतरो के खिलाडी बनणार आहे. धक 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 होत आहे. आणि तुम्ही हे कुठे गेले? यामध्ये निघालं. आणि
आणि आम्ही दोघांनी मॅचिंग घातलंय आज. कशी दिसते आम्ही दोघं?
चांगले. काय सांगायचं, हा यावाला यावाला थांब ना, यावाला गल्ली म्हणून यावाला यावाला इथे कोण आम्ही जातोय एकदम धावत.
त्यांना घाबरवतोय का तू?
अरे मम्मी, चुप ना म्हणा, मी नाही आणणार आहे यार.
किती गाईस घाबरतोय बघा.
चला आता मी रामचं नाव घेऊन जाणार आहे. राम राम सिया राम बोलून जाणार. 1 3 धक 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 3 5 6 मी राम.
घाबरतोय कशाला? हं?
राम राम कान बंद. नको ना यार, नको ना.
किती घाबरतोय? एवढं कोण घाबरतं काय?
नको ना. जाऊन दुकान बंद होईल.
भीती कसली आहे या गल्लीत? हा सांग बरं. आपण मार्केटला जाणार तेव्हा घे. हा.
नको, जातो आता. तू घाबरू नको, एवढं चांगलं आहे तुझा. राम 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 राम. अरे आवाज नको करू ना. देवेश!
गेला, लय घाबरतो तो. आता आम्ही निघालो आहे मार्केटला जायला, मी आणि संकेत. संकेत थांब, रस्ता क्रॉस करायचा.
गाडी आमच्याकडे गाडी गेले तर फास्ट फास्ट होते.
भाजी घ्यायला चाललो आहे.
अरे मासाळी इथे आहे.
का आम्ही आलो आहे मार्केटला. भाजी मार्केट आहे हा. अगे थांब, बटाटा घ्यायचा आहे. हा लाईन संपू.
बाय.
आहे घरी चाललो आहे. आत्ता झालो घरी मार्केटवरून. तर आता काही बनवायचा प्रश्न आहे. कोबी, पत्ताकोबी आणली आहे. पत्ताकोबी नाही तर मेथी, त्या दोघांमधून एक भाजी आता बनवणार. आणि संकेत बघा काय करतोय. लहान बाळ प्लेनने खेळतो.
प्लेन नाही आहे, कार आहे.
मग काय आहे? कार नाही, प्लेन आहे.
हे बघ.
हे कार वाटतंय तुला? प्लेन आहे.
अरे खाली, अरे खाली याच्यावरती दोन हे लागले आहेत, काय बोलतात पंखे.
हा तर हेलिकॉप्टर आहे.
नाही, हे बघ, हे बघ, पुढून बघ, हे बघ, हे बघ, चालतो आणि डान्स करतो हा. हे जास्त पाय बघ. अरे अरे अरे, स्लो चालवून, स्लो चालवून असं होतं.
मला तर हेलिकॉप्टर वाटतं.
आणि स्लो चालवून हे बघ, हे असं आहे.
गाईस, तुम्हाला काय वाटतं, हेलिकॉप्टर आहे काय कार आहे?
हा,
सांगा. संकेत म्हणतोय कार आहे, पण मला हेलिकॉप्टर वाटतंय.
हे बघ.
बॉईल करायला ठेवलं आहे, धुवून स्वच्छ. लसूण मिरचीची पेस्ट केली आहे, कोथिंबीर टाकली आहे, मीठ टाकलं आहे. आता हे मिक्स करते मी.